हाय मॅडम.
हे बाळा आणि मोकळा केला बसायचं.
कोणी आवडतो मला आवडतच नाही.
विंच्या माणसानं ह्यो सा सोळा आमचा सोळा आणि कोरोनीचं सतरा
ह्यो मला आवडला म्हणून मी थांबवला आणि हे नेमकं भेटायला आलं. आता यांचं आमचं जिवायचं कुठं
सतरा.
काय जुनं नातं त्याचं काय
तुमच्यापाशी आम्हाला ठरवायला कवा तुला विचारायचं
भाऊ भाऊ दोघ जण, लताचा मालक आणि हे
सख्खे भाऊ काय या चुलत भाऊ आहे की आमच्या चुलत नंदुबाई.
सख्खे नाही, चुलत. हा माझा मुलगा.
होय का? बरं बरं बरं. छोट्या ट्रॉलीचे एकाचे
चुलत मेहुणे.
एक नंबर. हॅलो भाई, हॅलो हॅलो. हो म्हणायचं की अभंग म्हणायचं. हॅलो हॅलो.
मोडलं होय. मग मोडला तुम्ही घेतलं
वाऱ्यानं वाऱ्यानं.
कॉर्डलेसचं माईक आहे त्याला. हे हे टाकले का?
हा, पेन्सिल सेल
पेन्सिल सेल असतो तो. चार्जर करतात तो आहे का?
नाही.
हॅलो, डबल बसतोय का? दिवसभर चालतोय का?
दिवसभर चालतो.
नाही नाही, किती तास?
एक तर एक दिवस दिवसभर चालतो दोन.
चालतंय का?
हा.
अडीच ते तीन तास एक माईक म्हणजे एक शेल, पुन्हा तो बादच.
हा, बस.
हे कोण द्यायचा?
असू द्या की, बघू द्या की आपल्याला सेल तर बघू द्या. पेन्सिल सेल, पेन्सिल सेलच आहे.
सेल फक्त एवढाच सेल आपल्याला एक दिवस चालतो. बाकीचे सगळे एव्हरीडे निप्पो हे फक्त एक तास ते दोन तास चालते.
होय का?
घेताना त्याचा फोटो काढून घ्या, कारण एवढं शेल कंपनी तेवढी दिवसभर चालते.
ड्युरासेल ड्युरासेल तुम्हाला अख्खा एक दिवस चालतो.
कुठे गेले हो आमचे नावड का? ये फोटो काढा जरा.
तो कंपनी त्याच कंपनी
कुठं आहेत माणसं? गेली कार्यकर्ते सगळे. त्याचा फोटो
आता माझ्या गावाने मोठं सहकार्य केले.
नुसतं फेटरणे असताना सभा सांगता फिरताना आई बापाला सांभाळा आणि त्यांना
आणि आमचा आमचाच मग आमचाच बंद बोलत नाही.
ठेवलाय बस.
अण्णांना तुकाराम महाराज की आवाज वाढवा की याचा जरा.
या ठिकाणी आपल्या दिंडी त्यांचे दिंडी साहेब पटेल उभे होता, त्यांना त्यांना रथ पाहायचा होता, त्यांना रथ बनवायचे म्हणजे आपल्या इथे आलेले. आता ते अभंगातून सुंदर असं सर्वांना ऐका, सर्वांना साथ द्या, नंतर आपण पुढे प्रस्थान करू. लय महत्वाचं म्हणजे बॅनर
बॅनर. आवाज वाढवा.
चला लाईनी उभं लाईन करा, दोन लाईनी उभं.
चला, कोण बोलणार आहे ती मागं? चला तरुण पिढी. ए चला तरुण पिढी, ए चला. अरे वा, छान छान छान. हो हॅलो, कोण आहे माझ्या मागे? कोण आहे? माझे पंढरीचे आई. कोण म्हणणार आहे माझं? ए ग ए ग विठाबा, माझे पंढरीचे आई.
ए ग ए ग ए ग ए ग ए ग विठाबाई माझे पंढरीचे आई. ए ग ए ग ए ग विठाबाई माझे पंढरीचे आई. पंढरीचे आई, पंढरीचे आई, पंढरीचे आई, पंढरीचे आई, पंढरीचे आई, माझे पंढरीचे आई, पंढरीचे आई, माझे ए ग विठाबाई, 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 ए ग ए ग ए ग ए ग विठाबाई, माझे पंढरीचे आई, ए ग ए ग ए ग ए ग माझे पंढरीचे आई.
शूटिंग कर की, शूटिंग शूटिंग कर की.
म्हणे नामायाची जनी, म्हणे नामायाची जनी, म्हणे नामायाची जनी, हे ग विठाबाई, म्हणे नामायाची जनी, म्हणे नामायाची जनी, हे ग विठाबाई, म्हणे नामायाची जनी, हे ग विठाबाई, हे ग विठाबाई, माझे पंढरीचे आई, माझे पंढरीचे आई.
तुझ्या सहित पावयात माझे रंगली नाचावे. तुझ्या सहित पावयात माझे रंगली नाचावे. माझे रंगली नाचावे हे ग विठाबाई. माझ्या रंगली नाचावे हे ग विठाबाई. हे ग विठाबाई माझे पंढरीचे आई. माझ्या रंगा तुझे गुण म्हणे नामयाची जनी. माझा रंग तुझे गुण म्हणे नामयाची जनी. म्हणे नामयाची जनी हे ग विठाबाई. म्हणे नामयाची जनी हे ग विठाबाई. ये ग ये ग ये ग विठाबाई माझे पंढरीचे आई. पंढरीचे आई ये ग ये ग ये ग ये ग विठाबाई माझे पंढरीचे आई. पंढरीचे आई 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 माझे ग विठाबाई. पंढरीचे आई माझे ग विठाबाई. ये ग ये ग ये ग विठाबाई माझे पंढरीचे आई. माझे पंढरीचे माझे पंढरीचे माझे पंढरीचे माझे पंढरीचे आई. पुंडलिक हरी विठ्ठल. पंढरी.
हा, पकवाजला टाळ एक द्या, हे माईक एक द्या, नाही तर वाढवा.
अरे इतकं बारीक नको बाबा वाजवूस.
ए मोठं मोठं वाजवा पकवाज, मोठं मोठं वाजवा. हा, आवाज वाढवा, मीच वाढवणार आहे.
एक नंबर पकवाज वाजत आहात आपण. तुमचा नाद नाही करायचा महाराष्ट्रामध्ये, अजिबात नाही. फक्त बजाव.
चला, सविताताईंनी सांगितलेलं आहे की पखवाज जोरात वाजला पाहिजे. श्री बाळसिद्ध पायी दिंडी सोहळा आणि या सोहळ्यामध्ये सहभागी झालेल्या सविताताई आपल्या सोबत या ठिकाणी फुगडी फुगडी यामध्ये सहभागी होत आहेत. चला,
ज्ञानोबा तुकाराम. हा, टाळ वाजवा.
टाळ्या वाजवा, चला.
ज्ञानोबा
ज्ञानोबा तुकाराम, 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 धन्यवाद.
आज सातव्या दिवसाच्या मुक्कामाच्या ठिकाणी तांदूळवाडी या ठिकाणी काकासो शामराव कदम यांच्या ठिकाणी आज मुक्कामाची सोय करण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर आपले जे आचार्य आहेत ते या ठिकाणी स्वयंपाक करत आहेत. इकडे बघा, अनिल निकम, शिवाजी निकम आणि या ठिकाणी बाबू घाडगे आणि या ठिकाणी पाहुणे आहेत माऊली कदम, कदम परिवाराच्या वतीनं आणि प्रकाश साळुंके या ठिकाणी मोबाईल धरून उभे आहेत, उजेड देत आहेत.
निकम, बाबू गाडगे, तुझं नाव आहे माऊली कदम, प्रकाश साळुंके. रात्रीच्या भोजनाची तयारी,
आणि आजच्या संध्याकाळच्या भोजनाची तयारी या ठिकाणी चालू आहे. सुंदर अशी मटकीची भाजी, मटकी वांग बटाट असा टोमॅटो असा मिक्स आस्वाद, मिक्स व्हेज थोडक्यात आज आस्वाद करण्यास मिळणार आहे.
टोमॅटो मिक्स व्हेज त्याला म्हणते ती.
त्याचबरोबर आजचा काय बेत आहे आज आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
त्या ठिकाणी
शिवाजी निकम, आजचा काय बेत आहे,
आज या ठिकाणी स्वामी समर्थ हॉलच्या पाठीमागे कदम वस्तीमध्ये विकास कदम विकास कदम यांनी पिंपरी गावच्या आलेल्या दिंडीसाठी केलेली भोजनाची तयारी आता चालू आहे. यामध्ये आम्ही एकमेकाला सहकार्य करून शिव अनिल निकम, बाबू गाडगे, प्रकाश साळुंके तसेच आमचे जाधव सर यांचं पण मोठा मौल्यवानाचा वाटा आहे. हे सगळे मिळून आम्ही इथे जेवणाची तयारी करत आहे.
मेनू सांगा आजचा काय आहे तो.
मेनू आहे भात, चपाती आणि मटकीचे मिक्स व्हेज भाजी.
ठीक आहे, सुंदर असा स्वयंपाकाचा वास येतोय. निश्चितच आज आपण संध्याकाळच्या वेळेला बघूयात कशा प्रकारे या पंक्ती संत पंगत ही पडते. धन्यवाद.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. सचिन महाराज घ्या.
काकासो कदम
सचिन महाराज इकडे
यांच्या घरी झालेले आहे. त्यांनी उत्कृष्ट अशी दिंडीची सेवा केलेली आहे. तेव्हा आपल्या बाळसिद्ध पायी दिंडी सोहळ्यातर्फे त्यांना श्रीफळ देण्यात येते, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे एक माऊलीचा प्रसाद म्हणून. वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.
की जय.
बाळसिद्ध महाराज की जय.
आवळून करा
थांबल्यासारखं आत्ता जरा तुम्हाला
चांगली आवळा.